अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे बुधवार दिनांक चौदा मे रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. टाळ, मृदंग, लेझिमच्या निनादात आणि तोफांची भव्य आतषबाजी करत गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. मिरवणुकीत तरुण मंडळी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाली होती. यावेळी विविध सामाजिक संघटना, महिला मंडळे, महाराज मंडळी, तरुण मित्र मंडळ तसेच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मिरवणुकीदरम्यान संभाजी महाराजांच्या जयघोषांनी आसमंत दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक ग्रामस्थ, युवा मंडळे व ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष तयारी करण्यात आली होती. पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.